नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. समाजाला आठवण व्हावी म्हणून वेगवेगळे दिन साजरे केले जातात. यामध्ये आता सरकारने ज्यांच्या हातात प्रत्येकाचा जीव आहे त्यांचा दिन सुद्धा साजरा केला पाहिजे या उद्देशाने चालक दिन साजरा केला जात असून या माध्यमातून समाजामध्ये चालकांचा आदर केला जावा यासाठी सर्वत्र उपक्रम राबवले जात आहेत. मुंबईमध्ये उपप्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली दिघा येथे दीपिक्षा मोटार ट्रेनिंग स्कूलमध्ये दिघा ऐरोली रिक्षा चालक मालक संघटना, माणुसकी फाउंडेशन, मुंबईतील विविध मोटार ट्रेनिंग स्कूलच्या माध्यमातून चालक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वाहन निरीक्षक सुनील मेहत्रे, रबाले शाखेचे वाहतूक पोलीस निरीक्षक संजय बेंडे, रिक्षा संघटनेचे नामदेव जगताप, माणुसकी फाउंडेशनचे किशोर जाधव, सामाजिक कार्यकर्त्या सविता साळवे, आर्यवार्ता कोचिंग इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी सहभागी झाले होते. मान्यवरांच्या हस्ते उपस्थित असलेल्या चालकांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.
हो सर, एक नंबर.
एक मिनिट, जरा असं आहे. असं आहे.
Thank you.
त्यांचे अपघातमुक्त त्यांचं कसं त्यांचं जीवन होईल ह्याची पण आपण सर्वांनी काळजी घ्या. नियमाचे पालन करा. नियमाचे पालन केल्यानं फायदा सर्वांनाच होणार आहे. म्हणजे रस्त्यावरची इतर वाहतूक करणाऱ्या लोकांनाही होतो, आपल्यालाही होतो, देशालाही होतो. तर मी सर्वांना विनंती करीन की आपण याच्यापुढे अविरत जी सेवा करताय ती अपघातमुक्त कशी होईल याची आपण थोडी खबरदारी घ्या. नशापाणी करू नका. नशापाणी केल्यानं स्वतःचं शरीर तर होतच होतं, आपल्या कुटुंबाचं पण नुकसान त्याच्यामुळे होतं. एक जर कुटुंबातला जर कोणी अपघात किंवा कशात दुर्घटनाग्रस्त झाला तर त्याच्यावर असणारे अवलंबून सहा असतात. म्हणजे एक माणूस मयत झाला तरी सहा माणसं ही इनडायरेक्ट ही मयत झाल्यासारखीच असतात. तर कृपया करून नशापाणी करून काही का वाहनं आपण चालवू नका. जबाबदारीने सर्वांनी वाहन चालवावे अशी सर्वांना मी विनंती करतो आणि माझे चार शब्द संपवतो.
असेल, शासनाने हा जो उपक्रम राबविलेला आहे चालक दिनाचा, का आपली कुठेतरी दखल घेतलेली आहे शासनाने. शिवाय शासनाने हा जो वर्ग आहे याच्याकरता मोठ्या प्रमाणात त्यांचं इन्शुरन्स, त्यांच्या मुलांकरता शाळा, त्यांचं शिक्षण, त्यांचं जीवन सुसह्य कसं होईल या दृष्टीने काही उपक्रम राबविलेले आहेत. तर याचा त्यांनी सर्वांनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा. रबाळे वाहतूक शाखेतर्फे तसेच आमचे जे काही अंमलदार आहे त्यांच्यातर्फे आम्ही नेहमी रिक्षा चालकांचे प्रबोधन करीत असतो. त्यांना आम्ही वाहन कसे चालवावे, दारू पिऊन वाहने चालवू नयेत. शक्यतो आमच्याकडे रात्रीच्या वेळी जास्त मोठ्या तक्रारी येतात का रिक्षा चालक भाडे नाकारतात, जास्त पैसे आकारतात. याविषयी आम्ही त्यांना नेहमी प्रबोधन करतो. त्यांचा जो ग्रुप आहे हेल्प ऐरोली, त्याचा फार उपयोग होतो. ती लोक आमच्या सतत कॉन्टॅक्टमध्ये असतात. ग्रुपमध्ये फार चांगले रिक्षाचालक आहेत. बऱ्याच लोकांचे सोन्याचे दागिने, पैसे, लॅपटॉप रिक्षामध्ये हरवलेले असतात, ते आमच्या मार्फतीने ते परत करतात. विशेष म्हणजे ते आमच्याकडे घेऊन येतात, त्यांची नोंद करतात आणि त्या ज्यांचे कोणाचे राहिलेले असतात त्यांना ते परत करतात. त्यावेळेस समोरच्याच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो तो फारच म्हणजे अवर्णनीय असतो. त्यांना फार चांगलं वाटतं का आपली, म्हणजे त्यांनी ती इच्छा सोडून गेलेली असते का आपली वस्तू परत भेटणार आहे. परंतु रिक्षा चालकांच्या इमानदारीपणामुळे ते रिक्षा त्यांचे वस्तू आहेत त्यांना परत मिळत आहेत. तर आमचं नेहमी त्यांना प्रबोधन असतं, मार्गदर्शन असतं. तसेच त्यांच्याकडून सुद्धा आमच्या काही अपेक्षा आहेत त्या ते पूर्ण करीत असतात. या चालक दिनाच्या रबाळे वाहतूक शाखेतर्फे आमचे पोलीस उपायुक्त आहेत काकडे साहेब, त्यांच्यातर्फे सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आज प्रथमच महाराष्ट्र शासनाने हा उपक्रम आयोजित केला होता की चालकांसाठी काहीतरी आपण एक आदरातिथ्य किंवा सन्मान किंवा त्यांचा एक रिस्पेक्ट. जसं प्रत्येक डे असतो, पोलीस डे असतो, डॉक्टर डे असतो, सिस्टर डे असतो, इव्हन की चॉकलेट डे पण असतो किंवा रोज डे पण असतो, तर ड्रायव्हर डे किंवा चालक डे हा नसतो. पण शासनाने हा प्रथमच उपक्रम घेतला की चालकांप्रती एक आदर निर्माण व्हावा, कारण की प्रत्येक घरातला एक पुरुष तर एक चालक असतो आणि तो बाहेर निघताना परत येण्याची शक्यता तरी 99% कमी असते किंवा खूप भीती असते प्रत्येक कुटुंबामध्ये. आणि चालणारा चालक हा घराचा कर्तासुद्धा पण असतो किंवा अपघात झाला काय झालं की पूर्ण एक संसार आपलं होऊ शकते किंवा दुर्घटना काय घडली की संसार खूप मोठी हानी होती त्या कुटुंबाला. पण त्याच चालकाप्रती एक आदर निर्माण करण्यासाठी शासनाने हा उपक्रम आयोजित केला होता. परिवहन आयुक्त कार्यालय यांनी एक आदेश काढला होता की प्रत्येकाने संघटनेने हा उपक्रम साजरा केला. त्या अनुषंगाने दिघा ॲरो रिक्षा चालक संघटना, माणुसकी फाउंडेशन, नवी मुंबईतले माझे सहकारी मोटर ट्रेनिंग स्कूलचे, त्यांच्या सहकार्याने हा एक कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमास आरटीओचे इन्स्पेक्टर म्हेत्रे साहेब, ट्रॅफिकचे इन्स्पेक्टर भेंडे साहेब यांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केले आणि आम्ही सर्वांनी चालकांना एक गुलाबाचं फूल देऊन त्यांच्याप्रती एक आदर हे केलं आणि मार्गदर्शन केलं चालकांना. त्यांना वाहन चालवताना सुरक्षेची काळजी घ्या, शिस्तीचं पालन करा, नियमाचे पालन करा असं मार्गदर्शन केलं आणि हा कार्यक्रम खूप चांगल्या रीतीने यशस्वीरित्या पार पाडला. खरंच खूपच गरजेचं आहे, कारण की अपघाताचं वयच 18 ते 25 वय आहे.
त्यांना जसं वय वाढते तसं त्यांना असं वाटतं आहे की एक वेग पण वाढवावा गाडीचा, पण वेग वाढल्याने काय होऊ शकते याचं परिणाम त्यांना माहिती नसते, कारण की त्यांना ते अभ्यासापुरते मर्यादित असतात. ते सामाजिक जे विषय असतात ते त्यांच्यापासून दूर राहतात की एक दुर्घटना किती मोठी होऊ शकते आपल्या वेगामुळे आणि किती काय होऊ शकतं, अपघातात मृत्यू होऊ शकतो. म्हणून आम्ही तर दरवर्षी रस्ता सुरक्षेच्या निमित्ताने शाळेमध्ये जाऊन, कॉलेजमध्ये जाऊन जनजागृती करत असतो. आम्ही आत्ता आवाहन करतो की 18 वर्ष झाल्यानंतर तुम्ही गाडी हातात घ्या, लायसन्स काढा, नियमाचे पालन करा आणि 100% हेल्मेट घालाच.
आपण बघतो की रिक्षाचालक बेशिस्त आहे, त्यांचे कशा प्रकारे कान टोचले?
साहजिकच रिक्षा चालक आहेत, पण त्यांचं प्रमाण कमीत कमी 5%च असेल. 95% चांगले प्रामाणिक रिक्षाचालक आहेत. खूपच रिक्षा चालकांनी तर मोबाईल, सोने चांदी, रोख रक्कम, काहींचे तर कपडे, वस्तू, विद्यार्थ्यांचे बॅग, क्रिकेट बॅटसुद्धा परत दिले आणि त्याला मी स्वतः साक्षी आहे, कारण की काही रिक्षाचालक माझ्याकडे येऊनच त्यांच्या हातात देतो, आम्ही सर्व रेकॉर्ड ठेवतो. काही रिक्षाचालक आहेत ते अडाणी असतील किंवा गुंड प्रवृत्तीचे असतील किंवा एक व्यसनाधीन झालेले असतात, त्यांच्यामुळे त्या रिक्षाचालकांची बाकीच्यांची प्रतिमाला खूप हानी होते. पण अशा रिक्षाचालकावर योग्यरित्या RTO office, ट्रॅफिकवाले किंवा अशी कारवाई करत राहतात. आणि मी परत प्रत्येक रिक्षाचालकाला सांगतो की तुम्ही प्रवाशाशी चांगल्याने, सौजन्याने वागा, प्रामाणिकपणे वागा, त्यांना चांगल्या प्रकारे सेवा द्या. तुमचं खरंच सर्वजण नाव पण काढतील भविष्यात.
Thank you.